Aadhaar card सर्वात महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे. सिम कार्ड घेण्यापासून ते अगदी बँकेत खाते उघडण्यासाठी देखील आधार कार्ड हे बंधनकारक आहे. शाळेत प्रवेशासह विविध कारणासाठी लहान मुलांचे देखील आधार कार्ड काढावे लागते. मात्र लहान मुलांचे आधार कार्ड पालकांसाठी त्रासदायक ठरते. मात्र आता लहान मुलांचे आधार कार्ड काढण्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही. घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने 5 वर्षाखालील मुलांचे आधार कार्ड काढता येणार आहे. तर जाणून घेऊया अर्ज करण्याची पद्धत. तर 5 वर्षाखालील मुलांसाठी बाल आधार कार्डाकरिता ऑनलाईन नोंदणी करता येते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या आधार कार्डसाठी अर्ज करता तेव्हा त्यांचे वय 5 वर्षापेक्षा कमी असल्यास आई किंवा वडिलांपैकी एकाने मुलासाठी प्रमाणीकरण करावे लागेल. नावनोंदणी फॉर्मवर स्वाक्षरी करून नावनोंदणीसाठी संमती द्यावी लागेल. UIDAI नुसार 5 वर्षाखालील मुलांना निळ्या रंगाचा आधार नंबर मिळतो, जो बाल आधार म्हणून ओळखला जातो. मुलांच्या आधार कार्डसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया प्रौढापेक्षा थोडी वेगळी असते. यासाठी वेगवेगळी कागदपत्रे सादर करावी लागतात. ऑनलाईन अर्ज करत असल्यास UIDAIच्या अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करावे लागेल. पालकांच्या आधारद्वारे विचारलेला आधार नोंदणी फॉर्म आणि इतर तपशील भरावा लागेल. ऑनलाईन अर्ज करताना मुलांचे बायोमेट्रिक तपशील नोंदवले जात नाही. नावनोंदणीसाठी मुलांचा स्पष्ट फोटो, मुलांचे जन्म प्रमाणपत्र सादर करावे लागते. पालकांच्या आधार कार्डवरून इतर डिटेल्स घेतल्या जातात. अर्ज नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण झाल्यावर नोंदणी स्लिप जनरेट होते. यात नावनोंदणी क्रमांक असतो. फॉर्म सबमिट केल्यानंतर काही दिवसातच नावनोंदणीच्या वेळी दिलेल्या पत्त्यावर आधार कार्ड पोस्टाद्वारे पाठवले जाते. साधारण 90 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनेलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.